आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो, तर आपले TRTIचे अर्ज भरणे सुरू झाले आहे. जे मुलं आतुरताने वाट बघत होते ती संधी आता परत आलेली आहे मित्रांनो. तर अर्ज सुरू करण्याची तारीख 29/9/2025 आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे म्हणजे TRTI त्यांची ऑफिशियल जाहिरात आली आहे. ही त्यांची लिंकवरती जाऊन तुम्ही बघू शकता मित्रांनो. ही जाहिरात पोलीस व सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षण कार्यक्रम अनिवासी असणारे मित्रांनो, 2025-26 करिता पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत. तर अर्ज भरणे सुरू झाले आहे मित्रांनो TRTI नुसार. अधिक माहिती जाणून घेऊ आपण. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना पोलीस व सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण तयारीकरिता अनिवासी प्रशिक्षण देऊन प्रशिक्षित पोलीस व सैन्य या क्षेत्रातील कामगिरी बजावण्याची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थांमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांना ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे अनुसूचित जातीच्या म्हणजे ST कॅटेगरीच्या मुलं व मुलींसाठी ही मोठी संधी आहे मित्रांनो. ही TRTI नुसार राबवली जाणारी एक प्रशिक्षण आहे मित्रांनो, जे आदिवासी मुलांसाठी मोठी संधी आहे. जे खाजगी संस्था आहेत त्यांच्यामार्फत ही योजना राबवली जाणार आहे. तर सदर योजनेचा सविस्तर तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे इत्यादी बाबतच्या अधिक माहितीकरिता या कार्यालयाचे अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे TRTIMaharashtra.government.inला भेट देऊन या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या लिंकवरच ऑनलाईन स्वरूपात अर्ज करायचे. तर जे TRTIची ऑफिशियल वेबसाईट आहेत मित्रांनो, त्याच्यावरती आपण अर्ज करायचा आहे. कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटवरती अर्ज करायचा नाही आहे किंवा TRTIच्या ऑफिसला जाऊन ऑफलाईन अर्ज करायचा नाही आहे. ही नोंदणी फक्त ऑनलाईन होणार आहे मित्रांनो. मागच्या वेळेस खूपच मुलांनी फॉर्म भरताना फॉर्म चुकवले होते मित्रांनो. ती चूक न करता फॉर्म भरायचे आहे.
सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही आवश्यकता भासल्यास सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे CET द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. इथं CET सुद्धा होऊ शकते मित्रांनो, पण आता त्याची पूर्ण माहिती दिली नाहीये. जर याची पूर्ण माहिती आल्यास आपण पुढे कळू. पात्र व इच्छुक उमेदवारांच्या शारीरिक व शैक्षणिक अर्हतेनुसार व CET मधील प्राप्त गुणांनुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडे राहील. म्हणजे याचे निवडणूक करण्याचे अंतिम निर्णय हे TRTI कडे राहील मित्रांनो. अर्ज करण्याची तारीख बघूया. ऑनलाईन अर्ज दिनांक 29/9/2025 पासून सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर शेवटची तारीख ही 13/10/2025 पर्यंत राहील. कमी दिवस दिले आहे मित्रांनो, तरीही आपण नीट लक्ष देऊन फॉर्म भरायचे आहे. मागच्या वेळेस खूपच असं चुक्या केल्या ज्यांनी, म्हणून बाकीचे मुलांचे फॉर्म हे रिजेक्ट झाले होते मित्रांनो. अधिक माहिती जाणून घेऊया. पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. तर काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत मित्रांनो, तर लक्ष देऊन बघायचे. उमेदवाराकडे पोलीस व सैन्य भरती प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेले प्रमाणपत्रे व कागदपत्रे आणि इतर बाबी खालीलपैकी. तर तुमच्याकडे काही ते आवश्यक असलेले डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजेत मित्रांनो. बघूया पहिला, उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असणे गरजेचे आहे. आपल्याकडे असे आपली एक ऑफिशियल ईमेल असणे गरजेचे आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुमची सगळी डिटेल वगैरे येते किंवा त्याच्यामध्ये OTP सुद्धा येते. ज्यांनी मागे फॉर्म भरला होता त्यांनी ईमेल कोणती टाकली त्यांनाच आठवण नाही आहे बाकीच्यांना, तर लक्ष देऊन ईमेल ही वापरायची आहे मित्रांनो. दुसरा, ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे. तर मोबाईल नंबर ही हा जो तुमच्याकडे कायम वापरत असणार जो महत्त्वाचा नंबर आहे तोच द्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यावरती आपली इन्फॉर्मेशन येत राहते, जेणेकरून OTP येतो, फॉर्म भरताना OTP लागतो.
तर चालू असलेला नंबर द्यायचा आहे मित्रांनो. तिसरा पॉईंट बघूया. उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो व स्वाक्षरी खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. तर पासपोर्ट फोटोसुद्धा लागणार आहे मित्रांनो आपल्याला. पहिलं तर ईमेल ID, mobile number वर पासपोर्ट फोटो हा लागणार आहे. पासपोर्ट फोटो हा रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो कमाल 100 KB पर्यंत केवळ JPG, JEPG, PNG फॉर्मॅटमध्ये पाहिजे मित्रांनो. तो अपलोड करताना लक्ष द्यायचे. त्याच्यात आपली स्वाक्षरी कमाल 200 KB पर्यंत असणे गरजेचे आहे. त्याच्यात आपली सिग्नेचर बी अपलोड करायची आहे मित्रांनो, तीही JPG फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायची आहे. इतर सर्व कागदपत्रे व प्रमाणपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये खालीलपैकी असावे गरजेचे आहे. जे आपले सगळे डॉक्युमेंट असणार आहेत तर ते PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायचे. उमेदवारांचा जन्म दाखला, दहावीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कोणतेही एक असू शकतं. तर महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे मित्रांनो, बघून घ्या. तर आपला आधार कार्ड लागणार आहे मित्रांनो. सगळ्यात पहिलं तर आपले ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड लागणार आहे. दहावी गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्रिका दोन्ही असेल तर एकत्रित करून अपलोड करावे. एकत्र PDF करून दहावी व बारावीचे मार्कशीट व प्रमाणपत्र हे एकत्र करून जमा करायचे आहे मित्रांनो. तुमची जर पदवी असेल तर पदवीचे प्रमाणपत्र अपलोड करायचे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट हे लागणार आहे मित्रांनो. आताच काढून घ्या मित्रांनो, 2-3 दिवसात लगेच निघतं. तर ज्यांच्याकडे नसेल तर आता डोमासाईल वगैरे काढून घ्यायचे. आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 2024-25 उत्पादनाचे प्रमाणपत्र संबंधित तहसीलदार यांच्या निर्मित केलेला असावा. तर उत्पन्नाचा दाखला देखील लागणार आहे मित्रांनो, तोही आपण काढून घ्यायचे. तुमच्याकडे जर असेल तर त्याची तारीख बघून घ्या. जर एक्सपायर झाला असेल तर नवीन अर्ज करून लवकरात लवकर काढून घेऊन आपला फॉर्म भरू शकता तुम्ही. जमात प्रमाणपत्र, जमात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट तुम्हाला लागणार आहे मित्रांनो, कास्ट असणे गरजेचे आहे. जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी ही तुम्हाला गरजेचे आहे मित्रांनो. व्हॅलिडिटी ही लागणार आहे तेव्हाच तुम्हाला हे प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकता तुम्ही. अनाथ प्रमाणपत्र लागू असल्यास, तुम्ही जर अनाथ असाल तर तुम्हाला हे पत्र लागणार आहे मित्रांनो. तर राजपत्र म्हणजे गॅजेट, गॅजेट नावामध्ये बदल असल्यास लागू. तुमचं नाव जर चुकलं असेल, काहीतरी चुकीचं नाव टाकलं गेलं असेल, तुम्हाला गॅजेट बनवावं लागेल मित्रांनो. तर बघूया शारीरिक पात्रता त्यांनी सांगितली, एक तर पोलीस भरतीसाठी दिली आहे व दुसरी सैन्य पूर्व भरतीसाठी मित्रांनो. पोलीस भरती पूर्व परीक्षेसाठी वय लागणारे 18 ते 33 वर्षापर्यंत मित्रांनो पुरुषांसाठी हां, व सैन्य भरती पूर्व परीक्षेसाठी 17 ते 21 वर्ष वय लागणार आहे मित्रांनो. महिलांसाठी वय ही सेम असणार आहे मित्रांनो. तर किमान उंची पोलीस प्रशिक्षणासाठी 160 सेंटीमीटर असणे गरजेचं आहे मित्रांनो व मुलींसाठी 150 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. सैन्य पोलीस भरती प्रशिक्षणासाठी 168 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे मित्रांनो मुलांसाठी, व मुलींसाठी 157 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. छाती न फुगवता किमान 79 सेंटीमीटर व न फुगवता किमान 5 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. म्हणजे आत श्वास घेऊन 5 सेंटीमीटर अशी चेस्ट तुमची फुलायला पाहिजे मित्रांनो. व सैन्य पोलीस भरतीमध्ये न फुगवता किमान 77 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे व फुगून 5 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. मुलींसाठी चेस्ट नाही मित्रांनो. टीप दिली आहे. वय वर्ष गणना ही दिनांक 1/8/2025 या रोजी गृहीत धरण्यात आलेली आहे. तर वय ही 1/8/2025 रोजी ही गृहीत धरण्यात आली आहे मित्रांनो. तर TRTI करून काहीतरी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे मित्रांनो, तर तुम्ही सगळे स्टॉप करून हे वाचू शकतात. तर उमेदवारासाठी पोलीस व सैन्य पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता महत्त्वाच्या सूचना. तर इथं सूचना दिल्या आहेत मित्रांनो. तुम्ही केव्हाही फॉर्म भरताना TRTIच्या ऑफिशियल वेबसाईटनेही फॉर्म भरायचे मित्रांनो. कोणतीही चुका करू नये, सगळ्या चुका टाळायचे. उमेदवारांनी अर्ज सादर करिता या कार्यालयाच्या दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यायची. TRTIची ऑफिशियल वेबसाईट दिली आहे मित्रांनो.
सगळे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे त्याची माहितीसुद्धा दिली आहे मित्रांनो. तर तुम्ही त्याच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन हे तुम्ही बघू शकतात. व ऑनलाईन अर्ज करताना कोणती काळजी घ्यावी ही सगळी माहिती दिली आहे मित्रांनो. इथं TRTIने महत्त्वाची सूचना दिली आहे मित्रांनो. कोणत्याही कारणामुळे सदरचे आवश्यक दस्तावेज कागदपत्रे ही कोणत्याही स्वरूपात या कार्यालयास ऑफलाईन किंवा ईमेलद्वारे सादर करू नये. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत दिनांक 13/10/2025 रोजी रात्री 11:59 पर्यंत असून उमेदवारांनी यांनी त्रुटी पूर्तता करण्यासाठी दिनांक 24/10/2025 रोजी रात्री 11:59 पर्यंत मुदत राहील. तर शेवटची तारीख ही 13/10/2025 पर्यंत आहे मित्रांनो. तर अगोदरही आपण फॉर्म भरून घ्यायचे. ही काही त्यांची महत्त्वाची माहिती आहे, ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकतात. असेच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे व ही संधी कोणीही सोडू नका. ही ST कॅटेगरीच्या मुलांसाठी मोठी संधी आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर अर्ज करा व कोणत्याही प्रकारच्या चुका करू नका. मागच्या वेळेस जी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली होती तेव्हा मुलांनी भरपूर अशी चुका केल्या होत्या व त्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झाले होते मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलशी जुळून राहावे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.